नमस्कार. डॉक्टर हिना गावित यांच्या अडचणीत वाढ, काँग्रेस उमेदवाराच्या समर्थनार्थ दोन दिग्गज नेते एकत्र. नंदुरबार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या वतीने मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित व खासदार हिना गावित यांचे जिल्हाभरात दौरे सुरू असून प्रचारसभेतून मोर्चे बांधणी सुरू आहे. यातच शहादा तालुक्यातील दोन दिग्गज नेते मात्र अद्याप या रणसंग्रामापासून दूर होते. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल व शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी आपली भूमिका जाहीर करण्यासाठी सहकारी व कार्यकर्त्यांच्या बोलवलेल्या बैठकीत कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान न करता काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या पाठीशी एकमताने उभे राहावे अशी भूमिका घेतल्याने जाहीररित्या या दोन्ही दिग्गज नेत्यांनी ही भावना व्यक्त केली.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
त्यामुळे येणाऱ्या काळात नंदुरबार लोकसभा मतदारसंघात परिवर्तन होईल व खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या अडचणीत वाढ होणार यात शंकाच नाही.
मागच्या अनेक दिवसापासून या जिल्ह्यातील किंवा लोकसभा क्षेत्रातील अनेक राजकीय नेते आपापली भूमिका जाहीर करतायत.
बघूया याविषयी सविस्तर वृत्त.
दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार एकोणावीस मध्ये देखील अशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि निर्णय घेत असताना आपण काय केलं पाहिजे, प्रत्येकाने आपापली भूमिका जाहीर केली. परंतु मी आणि मुन्ना दादा त्यांनी मगाशी सर्वच गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकेकाळी आम्ही सुद्धा प्रतिस्पर्धी होतो. दोन हजार एकोणावीस ची निवडणूक मला अतिशय चांगल्या पद्धतीने आठवते, जेव्हा सर्व दिग्गज नेते एका साईडला होते, सर्वजण विरोधात होते, तिकीट कापण्यासाठी दिल्लीपर्यंत चकरा मारत होते, तेव्हा डॉक्टर गावित साहेब तुम्ही सुद्धा साक्षीदार आहात आणि जबाबदारीने बोलतो, ही नातांच्या तिकिटासाठी जर कधी तन मन धनाने जर कधी कोणी लढले असो तर ते आम्ही दोघं जण आहोत तिथं बसले. सर्वांनी सहजरित्या आमच्याकडे दुर्लक्ष केलं. आम्ही मागच्या पंधरा दिवसापासून, महिन्याभरापासून मंथन करतोय, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचतोय की नक्की आपण भूमिका काय घेतली पाहिजे. अनेक आमचे समर्थक आहेत, हे भारतीय जनता पक्षातले आहेत, काँग्रेसमधले आहेत, राष्ट्रवादीमधले आहेत, शिवसेनेमधले आहेत.
इथं उपस्थित असलेले जे कार्यकर्ते आहेत, गेल्या अनेक वर्षाच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना माणसाला माणूस जोडलेला आहे आणि म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं आज उपस्थित झाला. खरं म्हणजे काय निर्णय घेतला पाहिजे, आपली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय भूमिका असली पाहिजे. अनेक कार्यकर्ते, अनेक नेते आमच्याशी संपर्क करत होते, विचारत होते. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. कोणाला वाटायचं की भाजपला मदत करणार, कोणाला वाटायचं की काँग्रेसला मदत करणार. चमचागिरी करणारे चमचा इकडे तिकडे हलवत होते, परिस्थिती गढूळ करण्याचा प्रयत्न करत होते. कारण या तालुक्यामध्ये काही चमचे असे आहेत की शहादा तालुक्याच्या रेस्ट हाऊसमध्ये कुठला नेता आला तर त्याचा दरवाजा उघडायला तो एकच माणूस होता, दादू सर. आणि अशा लोकांनी कार्यकर्त्यांमध्ये तालुक्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून खरं म्हणजे ही निर्धार सभा आम्ही आयोजित केली.
दहा वर्षापूर्वी तक्रार करायचो, त्याची दखल घेतली जायची. या दहा वर्षात अनेक तक्रारी केल्या, सत्य तक्रारी केल्या, साधी दखल घेतली नाही जात नाही. याचा अर्थ असा होतो का लोकशाही संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. यांनी सत्तर टक्के लोकशाही संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुन्हा सत्ता यांना दिली तर शंभर टक्के सत्ताचा उपयोग करून लोकशाही संपवतील.
आपल्याला स्थानिक प्रश्नावरच बोलायचं आहे. आपला जिल्हा, आपलं शहर, आपलं तालुका, काय परिस्थिती आहे तालुक्याची? जिल्ह्यावर नाही बोललो, तालुक्यावर जरी बोललो, शहरावर जरी बोललो तर काय शहराची परिस्थिती आहे? तात्यासाहेब इथं आपण बसलेले आहात, आपण नगराध्यक्ष होता, नगरपालिकेला किती फंड मिळाला? नगरपालिकेच्या माध्यमाने आपण शहराची कामं करू शकत होता खासदार साहेब, आपण फंड नाही दिला. मला वाटतं तात्या बरोबर आहे, फंड आलेला नाहीये. ती अभिजित दादाची करामत होती, एवढी कामं झाली या शहरामध्ये आणि ती त्यांच्या प्रयत्नाने आलेला फंड होता, कोणीही आपल्याला मदत केलेली नाहीये. मग मतं कशासाठी द्यायची?
लात मारली हो आम्ही. आयुष्यभर इथं भाड्याच्या खोलीमध्ये राहिलो, पन्नास वर्ष राजकारणात राहून अजून स्वतःचं घर बांधलं नव्हतं. हे जे घर बांधलंय ना, हे मी डॉक्टरकी व्यवसाय करून घर बांधलंय नंदुरबारला. शंभर एकरचा मालक आहे बरं का, तेही वडिलोपार्जित, तरी सुद्धा भाड्याच्या घरामध्ये आयुष्यभर काढलं. आई बीडीओ म्हणून रिटायर झाली. अजून काय आहुती द्यावी दादांना? आदिवासींसाठी बोलायला गेलं, हे जे आज जे वन पट्टा वगैरे वन जमीन सांगतोय ना, ही केस करणारा कुंवरसिंग वळवी आहे. नाईन्टी फाईव्ह ला आपण ती जिंकलो, त्र्याऐंशी साली आपण ती केस टाकली होती. आज पण एक पिटिशनर जिवंत आहे, देवीसिंग पटले, जे अंबापूरचे, आता धवळीवीरला राहतात.
आज पण तो माणूस जिवंत आहे. वीस हजार आदिवासी शेतकरी कुटुंबाची ती केस होती, सर्वांना न्याय दिला. पंच्याण्णव साली आपण जिंकलो ती केस, कोर्टामधनं आपण ती जिंकून आणली. पासष्ट गावं शिरपूरचे, पंधरा गावं शहाद्याचे, दहा गावं तळोद्याचे, पंचवीस गावं नवापूरचे वसवणारे आपण आहोत. आदिवासींसाठी जेव्हा अटलजीचं सरकार होतं त्या पिरियडमध्ये भुरिया कमिशन, हे जे म्हणतो ना पैसा पैसा कायदा आता म्हणतो ना, अरे हा कायदा लावणारा माझा बाप आहे. फक्त झालं आपल्याला श्रेय घेता येत नाही, म्हणजे मला येतं, माझ्या बापाला येत नाही, आलं नाही श्रेय घेता, म्हणून या भामट्यांना ते श्रेय घ्यायला चान्स भेटला.